नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमाला आता वटपौर्णिमा आहे त्यामुळे तयारी करायची असते आणि मग ती अक्षयला झोपेतून उठवत असते आणि म्हणते की आज वटपौर्णिमा आहे, अक्षय उठ ना जरा. तर अक्षय म्हणतो की ज्याच्यासाठी उपवास करते त्याला साधं झोपूसुद्धा देत नाहीस आणि रमा मी सुद्धा तुझ्यासाठी उपवास करणार आहे, तुला आठवतंय मागच्या वर्षीसुद्धा मी उपवास केला होता. रमा म्हणते हो, पण हा उपवास बाईने नवऱ्यासाठी करायचा असतो, त्यामुळे तुम्ही करू नका. अक्षय म्हणतो की अगं मला खूप दिवसापासून खिचडी खावीशी वाटते, मग माझा उपवाससुद्धा होईल ना. मग रमा म्हणते की ठीक आहे, मग तुम्ही उपवास फराळ खाऊन करा. त्यानंतर रमा म्हणत असते की आईंना आणि मला वडाला पूजायला जायचे. अक्षय म्हणतो की मग मी पण येतो ना. रमा म्हणते की नाही, तुम्ही कशाला येताय, अर्थाला कोण पाहिल. रमा अक्षयला म्हणत असते की तुम्ही घरीच थांबा, जान्हवी, आई आणि मीच आम्हीच तिघी जाणार आहोत. आणि मग त्यानंतर इकडे अभिही दारू पीत बसलेला असतो. तर शशिकांत येतो आणि अभिला म्हणत असतो की अभि तू का इथे बसला आहेस, तिकडे काय चाललंय तुला माहीत नाही आहे का? तुझ्या पोटची मुलगी दुसरं कोणीतरी सांभाळते हे तुला बघवतंय का? तर अभि म्हणत असतो की मला त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे. मग आता शशिकांत पुन्हा अभिच्या डोक्यामध्ये रमाबद्दल उलटसुलट सांगत असतात आणि म्हणतात की त्या रमामुळे तुझी आरती गेली, विसरलास का? रेवा आता आरतीने आरतीचा अपघात घडवलेल्या माणसाशी बोलले जे काही बोललेले असते ते सर्व शशिकांतने ऐकलेलं असतं. म्हणून आता शशिकांत रेवाला म्हणतो की रेवा किती मोठं कांड करून ठेवलेस, माझ्या सगळं लक्षात आलंय, आता जे झालं ते झालं, आता ऐक मी तुला काय सांगतो. आणि मग त्यानंतर रेवा म्हणते की माझ्या हातून खूप मोठी चुकी तर झाली आहे, पण मला बदला घ्यायचा होता म्हणून मी हे सर्व केलं आहे. बाबा आता पुढे मी काय करू? तर ते पुन्हा आता रमालाच टार्गेट करताना दिसत आहेत आणि रेवा आणि शशिकांत मिळून पुन्हा काहीतरी प्लॅन करणार आहे. तर मग शशिकांत आता इकडे अक्षय आणि रमाचं बोलणं ऐकत असतात आणि त्यांना खूप जळण होते. ते म्हणतात की यांचं चांगलंच गोडी गुलाबीने चाललंय, आता मला मिठाचा खडावा टाका खडा टाकायलाच लागेल. आणि ते पुन्हा आता प्लॅन करताना दिसणार आहे. तर सीमा, रमा आणि जान्हवी वडाची पूजा करण्यासाठी बाहेर येतात. तितक्यात रमाला आठवतं की मी अर्थाला दुधाची बॉटल दिली असेल का, जरा बघून येते, म्हणून ती आतमध्ये येते. आणि आज घरामध्ये फक्त रमाकांत आणि अभिच अर्थाची काळजी घेण्यासाठी थांबलेले असतात. तर मग जान्हवी सीमाला हसते आणि म्हणते की मला माहीत आहे रमा दुधाची बॉटल विसरणारच नाही, पण ती ना आता मुद्दामून अर्थाला बघायला गेली असेल. आणि मग अक्षय आणि सीमासुद्धा हसत असतात. रमा आतमध्ये येते तर इकडे रमाकांत काकांना अभि कॉफी बनवायला किचनमध्ये पाठवतो आणि अर्थाला इकडे खेळवत असतो आणि म्हणतो की अर्था तू काय खाणार? अर्था खूप रडत असते. अभि म्हणतो की तुला चॉकलेट देऊ का, तुला कॅडबरी हवी आहे का? असं म्हणून तो अर्थाला कॅडबरी खाऊ घालत असतो. आणि तितक्यातच रमा तिथे येते आणि म्हणते की भाऊजी तुम्ही काय करताय, चॉकलेट खाऊ घालताय का? ती लहान आहे अहो, तिला अजून वरणाचं पाणीसुद्धा दिलेलं नाही आणि चॉकलेट कसं खाईल ती? अभि म्हणतो की तू कशाला आलीस रमा, तू तर पूजा करायला गेली होतीस ना? रमा म्हणते की नाही, दुधाची बॉटल बघायला आली होती, मला आठवत नव्हतं.
तर अभि म्हणतो की नक्की आठवत नव्हतं की तू माझ्यावर लक्ष ठेवत आहेस, म्हणजे तुझा माझ्यावर अजूनसुद्धा विश्वास नाही आहे का? आणि मग आता रमाला पूर्ण तो टॉर्चर करत असतो. रमा म्हणते की नाही भाऊजी, खरंच मला लक्षात नाही आलं म्हणून मी बघायला आली होती. तर अभि म्हणतो की बघ आता मला अर्थाला लांब घेऊन जायचे, दूर कुठेतरी फिरायला. रमा म्हणते की जा, नक्कीच जा, पण एक लक्षात ठेवा, तिला जास्त हवेत काढू नका, नाहीतर सर्दी होईल. मग आता अभि म्हणतो की माझं सगळं प्लॅन झाला आहे, मी व्यवस्थित सांभाळेल तिला. आणि अभि आता अर्थाला बाहेर घेऊन जाणार आहे. तर प्रेक्षकांनो, इकडे रमाला खूप काळजी वाटत आहे अर्थाची. खरंच अभि सुधारला आहे की काही प्लॅन करतोय? रमा अक्षयचा बदला तर नाही ना घेत, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.